तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Ural police स्टेशनमध्ये जागतिक पत्रकार दिन उत्साहात साजरा. जागतिक पत्रकार दिनानिमित्त उरळ पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पत्रकारांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजाच्या प्रत्येक स्तरावर आवाज पोहोचवणाऱ्या तसेच जनतेचे प्रश्न शासनापर्यंत नेणाऱ्या पत्रकारांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी उरळ पोलिसांनी हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमास परिसरातील सर्व माध्यम प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात ठाणेदार पंकज कांबळे यांनी पत्रकारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत पत्रकार हा समाजाचा दीपस्तंभ आहे. जनतेची नाडी व स्पंदन ओळखून सत्य परिस्थिती शासनापर्यंत पोहोचवणारा हा चौथा स्तंभ अधिक सक्षम झाला तर समाजही सक्षम राहतो, असे मनोगत त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. या सत्कार सोहळ्यात उपस्थित सर्व पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान पोलीस स्टेशन प्रांगणात उत्साही व स्नेहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. उरळ पोलीस स्टेशनकडून पत्रकार दिनानिमित्त आयोजित हा आदर्श उपक्रम पोलीस व पत्रकारांमधील परस्पर आदर आणि सहकार्य अधिक मजबूत करणारा ठरला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार उगले गुरुजी, शहाबाज देशमुख, श्रीकृष्ण पवार, आशिष इंगळे, अंकित करे, आशिष वानखडे, शैलेश भारसाकडे, महेंद्रसिंग राजपूत, शेषराव बेलूरकर, संतोष मोरे आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
आम्ही डायरेक्टली सगळ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे आम्ही एखादी कायदेशीर कारवाई केली, एखादी कुठली रेड केली, तर ती जी माहिती आहे ती जोपर्यंत जनतेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत जनतेचा पोलिसांवर विश्वास बसणार नाही असं मला वाटतं. जवळपास सगळ्याच गावात पोहोचलेलो आहेत. काही एक दोन छोटे छोटे खेडे राहिले असतील, त्यासुद्धा आता मी पॉईंट आउट केलेलं आहे, तिथे पण आता पोहोचेल. तर सर्वांना एक जय हिंद.
देवराव परघरमोर जाणूर मेळ.
नाही पण तरी द्या ना. नाही नाही परिचय सगळ्यांनाच माहित आहे, पण ह्याच्यातून आपलं जे कम्युनिकेशन होतं.
संतोष मोरे, लोहारा, वैराग्य मूर्ती, महाराष्ट्र.
पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय असणं फार महत्त्वाचं असतं, कारण आम्ही विविध वेळा ज्या कारवाया करतो त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी पत्रकार हे फार महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे पोलीस स्टेशन उरळ हद्दीतील पत्रकार बांधव यांचा सन्मान व्हावा त्यानिमित्ताने आजचा हा सत्कार समारंभ आपण आयोजित केला होता. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी निर्देश दिल्याप्रमाणे आपण नेहमी सर्व पत्रकार बांधव यांना वेळोवेळी आपण केलेल्या कारवाईच्या माहिती देत असतो. त्याप्रमाणे पत्रकार बांधवसुद्धा जनतेपर्यंत ती माहिती पोहोचली पाहिजे या उद्देशाने ते आपल्या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित करत असतात. त्यामुळे सर्व पोलीस बांधवांना आज आपण पोलीस स्टेशन उरळ येथे प्राचारण करून सन्मानित केले आहे. मी सर्व पत्रकार बांधव यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.